श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे दिगंबरा दिगंबराच्या अखंड भजनात व श्री गुरुदेव दत्तच्या गजरात कृष्णा पंचगंगा संगम तीर्थावर भक्तिमय वातावरणात श्री दत्त महाराजांच्या राजधानीत शनिवारी सायंकाळी 5 वाजता श्री दत्त जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दत्त जयंतीनिमित्त श्री दत्त मंदिरात अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान शनिवार आणि रविवार 2 दिवस सुट्टीचे दिवस व रविवारी पौर्णिमेच्या निमित्तानं दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी अर्थात रविवारी देखील श्री क्षेत्र नृसिंहवाडी भाविकांच्या तुडुंब गर्दीनं फुललं होतं. यावेळी हजारो भाविकांनी श्री दत्तदर्शन घेतलं. दत्त जयंतीनिमित्त दत्त मंदिर परिसर, दत्तदेव संस्थान नृसिंहवाडी व पुणे येथील शेखर शिंदे व परिवार तसेच सेवेकरी मंडळी यांनी आकर्षक फुले व पानांनी मंदिर परिसर सजवला होता. उत्सवाचे मानकरी बाळकृष्ण राजोपाध्ये यांचे सुयोग हॉलमध्ये दर्शनासाठी जन्मकाळाचा पाळणा ठेवण्यात आला. तेथेही भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. जन्मकाळ सोहळ्यासाठी महाराष्ट्रासह गुजरात, कर्नाटक, गोवा आदी अनेक राज्यातून लाखो भाविक आले होते. कर्नाटक येथील बोरगाव, उगार, चिकोडी तसेच सांगली, मिरज, इचलकरंजी, कोल्हापूर आदी भागातून हजारो भक्त व महिला थंडी असूनही चालत येऊन पहाटेपासून नृसिंहवाडीत दाखल झाले होते. दुचाकीवरून येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षणीय होती. भाविकांच्या सोयीसाठी येथील दत्तदेव संस्थांमार्फत अनेक सोयी व सुविधा पुरवण्यात आल्या होत्या. मंदिर परिसरात ठिकठिकाणी क्लोज सर्किटची TV व्यवस्था, दर्शन रांगेची उत्तम व्यवस्था तसेच मुखदर्शन, सकाळी व रात्री 2 वेळा मोफत महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. देवसंस्थांच्या वतीनं मंदिर परिसरात सूचना फलक, ध्वनिक्षेपक यंत्रणा तसेच नदीचा काठ असल्यानं तीरावर नौका पट्टीचे पोहणारे युवक तसेच पाण्यातील इनर ट्यूबची व्यवस्था करण्यात आली होती. येथील ग्रामपंचायतमार्फत पार्किंगची सोय, दिवाबत्ती, आरोग्य व्यवस्था, पिण्याचं शुद्ध पाण्याची सोय तसेच फेरीवाले व किरकोळ व्यापारी यांच्यासाठी पट्टे मारण्यात आले होते. गावातील रस्त्यांची साफसफाई, जंतुनाशक फवारणी आदी सोयी करण्यात आल्या होत्या. ST खात्यामार्फत गर्दीचं नियोजन करण्यासाठी कुरुंदवाड, सांगली, आजरा, कोल्हापूर, संभाजीनगर, कागल, चिकोडी, इचलकरंजी आदी ठिकाणाहून सुमारे 100पेक्षा जास्त गाड्या सोडण्यात आल्या होत्या. पोलीस, गृहरक्षक दल, व्हाईट आर्मी, वजीर रेस्क्यू फोर्स व शाळा कॉलेजच्या स्वयंसेवकांच्या सहकार्यानं चोख बंदोबस्त करण्यात आला होता. दत्त जयंतीच्या निमित्तानं भाविकांच्यात मोठा उत्साह दिसून येत होता. दर्शनासाठी आलेल्या महिलांची संख्या लक्षणीय होती. पहाटे 5 पासून रात्री उशिरापर्यंत गर्दी होती. भाविकांनी येथील प्रसिद्ध पेढ्यासोबत खवा, बासुंदी, आंबा बर्फी, कवठ बर्फी, करदंट आदी मिठाई तसेच किरकोळ खरेदीसाठी गर्दी केली. दत्तदर्शनासाठी आलेल्या भाविकांना व्यवस्थितरित्या दत्तदर्शन झाल्यानं दत्तदेव संस्थानचे विश्वस्त, ग्रामपंचायतच्या भाविकांनी समाधान व्यक्त केलं. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.